श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आहेत, ताई व्ह्यूज खूप कमी झालेत, watchtime वाढत नाही. मी आधीच म्हणजे एप्रिल महिन्यात जो व्हिडिओ केलेला त्यामध्ये तुम्हाला आधीच सांगितलेलं की एप्रिल मे महिन्यात बऱ्याच जणांच्या व्ह्यूज कमी होतात. पण आता सगळ्याच ताईंना ज्या नवीन आहेत किंवा ज्यांना यूट्यूबमध्ये यायचं आहे, ज्यांना चॅनल सक्सेस करायचं आहे ना, त्यांच्यासाठी ना आता जून काही महिना संपतच आला, फक्त 10 दिवस राहिले तरीसुद्धा 10 दिवस आहेत तुमच्याकडे. आणि जुलै महिना हे म्हणजे कमीत कमी 40 दिवस हे तुमच्यासाठी खूप चांगले आहेत. मी काही ज्योतिषी नाही आहे, पण माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते. गेल्या वर्षी याच महिन्याचा मी एवढा पुरेपूर उपयोग करून घेतलेला आणि मला त्याचा खूप फायदा झाला आणि माझा चॅनल 2.5 महिन्यात मॉनिटाईज झालेला. मग तुम्हाला करायचं असेल ना चॅनल, तर फक्त हे 40 दिवस काहीही होऊ, रोज एक व्हिडिओ आलाच पाहिजे आणि असा व्हिडिओ आला पाहिजे ना, तुम्ही मेहनत करा, तुम्हाला नक्की यश मिळणार. कारण या दिवसात काय असतं सांगू, खरं तर चॅनल ग्रो होण्यासाठी हे दिवसच चांगले असतात. आता ते कसं काय सांगते, कारण मुलांच्या शाळा चालू झालेल्या असतात, पाऊस बाहेर भरपूर असतो आणि सणवार कमी असतात, येणं जाणं आपलं बाहेर कमी असतो, जास्तीत जास्त नेटचा वापर याच दिवसात केला जातो. त्यामुळं ना व्हिडिओ बघणाऱ्या लोकांची सुद्धा संख्या जास्त असते आणि याच दिवसात आपले जास्त व्हिडिओ बघितले जातात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, म्हणूनच तुम्हाला सांगते की ठीक आहे, आत्ता एप्रिल मे मध्ये मी सांगितलेलं, कारण धावपळ असते, येणं जाणं असतं, मुलांना सुट्ट्या असतात, त्यामुळं ठरवून सुद्धा व्हिडिओ तयार होत नाही ती. पण आता गेलेले दिवस आपल्याला परत आणायचे नाहीत, पण आता जे दिवस येणार आहेत ना त्या संधीचा आपण फायदा करून घ्यायचा आहे. माझ्या प्रत्येक ताईला मी एकच सांगू शकते की तुम्ही ना स्वतः म्हणजे तुम्हाला ज्या कोणत्याही, आता ठीक आहे तुम्ही कोणताही यूट्यूबवर व्हिडिओ टाकत असला ना तरीसुद्धा तुम्हाला ज्या विषयात आवड आहे ना त्या विषयाचे व्हिडिओ तयार करायला सुरुवात करा. फक्त हे 40 दिवस ना तुम्ही स्वतः यूट्यूबमध्ये झोकून काम करा. तुम्हाला नाही यश मिळालं तर परत मला एकदा सांगा. मी म्हणजे माझ्या अनुभवावरून सांगते, माझा एकच व्हिडिओ व्हायरल गेला. काय होता, स्वामी सेवा आणि मांसाहार. हल्ली तुम्ही बघताय यूट्यूबवर सगळ्या म्हणजे बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मांसाहार करून स्वामी सेवा करू नका. पण मी रियालिटी सांगितली, रिअल काय आहे ते सांगितलं की मांसाहार केला तरी तुम्ही स्वामी सेवा करू शकता, बिना फेस दाखवता, काहीही न करता, फक्त 8 मिनिटाचा व्हिडिओ जे लोकांना गरजेचं आहे. आपण बघतो हल्ली आजूबाजूला काय लोकांना गरजेचं आहे तेच मी सांगितलं त्या व्हिडिओमध्ये. आणि जवळजवळ 3000 तास तिथं मला मिळाले. म्हणजे मग तुम्हाला का मिळणार नाही? जे मी करू शकते, एक सर्वसामान्य ताई करू शकते, मग तुम्ही का नाही करू शकत? माझ्याकडे त्यावेळेला माईक नव्हता किंवा काहीच नव्हतं, फक्त एक साधा मोबाईल होता. तुमच्याकडे सुद्धा आहे, बऱ्याच ताईंच्याकडे बऱ्याच गोष्टी आहेत, मग तुम्ही का नाही करू शकत? एकतर स्वतःला हे सांगा, मी सुद्धा करू शकते.
ठीक आहे, एप्रिल मे मध्ये मला अपयश आलं. ज्यावेळेला आपल्याला अपयश येतं त्याच्या पुढं आपले यश वाट बघत असतं. ठीक आहे, तुम्ही असं समजा आलेलं मला अपयश, पण नाही, आता मला यश येणार आहे. तुम्ही स्वतःबद्दल पॉझिटिव्ह बोला, तुमच्या कामाबद्दल पॉझिटिव्ह बोला. आणि ना हे ना 40 दिवस फक्त स्वतःसाठी वेळ द्या, फक्त स्वतःच्या कामासाठी वेळ द्या. थोडा वेळ ना व्हॉट्सअपचे स्टेटस असतील, फेसबुक असेल किंवा यूट्यूबचे दुसरे कुठले व्हिडिओ असतील त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. त्यांचं म्हणजे डेली जर व्हॉट्सअपला अपडेट घेऊन, फेसबुकच्या अपडेट घेऊन तुमच्या आयुष्यात काही फरक पडणार आहे का? तुमचे यूट्यूब चॅनल जास्त चालणार आहे का? नाही ना, काहीच कोणालाच काही पडलेली नाहीये. तुम्हाला कोणी म्हणणार पण नाहीये की चल बाबा तुझा यूट्यूब चॅनल चालत नाही, मी तुला मदत करते, असं कोणी आपल्याला म्हणा येणार नाही. आपलं आपल्याला स्वतःला काम करायचंय. म्हणूनच हे 40 दिवस खूप तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, कारण या 40 दिवसात बऱ्याच ताई यूट्यूबचे व्हिडिओ बघत असतात, कारण जास्त काही काम नसतं, सणवार नसतात. पण नंतर ऑगस्ट श्रावण महिना लागला की तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे भरपूर सणवार असतात हिंदू धर्मामध्ये आणि येणं जाणं वाढतं, मुलांच्या परीक्षा तुम्हाला माहिती आहे. पण आत्ता ना पावसाचे दिवस असतात, आपल्याला म्हणावा असा वेळ सुद्धा असतो. त्यामुळं प्लीज ताईंनो, ठीक आहे आत्ता जे झालं गेलं, पण आता तरी संधी ही वाया घालवू नका असं मला वाटतंय. काय होतं माहिती आहे, आपली खूप इच्छा असते की काम करायचंय, काम करायचंय, पण आपल्याला ना आपला बऱ्याच वेळेला मोबाईल सोडत नाही किंवा आपल्याला ज्या काही सवयी आहेत ज्या आपल्याला पूर्वीपासून म्हणजे बरेच दिवस झालं लागून राहिलेले आहेत, दुपारी झोपणं असू द्या किंवा जास्त वेळ मोबाईलवर असू नये किंवा TV असणे किंवा आता माझ्या व्हिडिओंना व्ह्यूज येत नाहीत मग मी काय करू, मग कुठल्या तरी यूट्यूबच्या खाली जाऊन कमेंट करते. या ज्या सवयी आहेत ना त्या आजच बंद करा. फक्त एक टार्गेट ठेवायचं, रोज सकाळी उठल्यावर एवढंच म्हणायचं, स्वतःला एवढंच सांगायचं की आजचा माझा व्हिडिओ ना खूप छान होणार आहे आणि तो एवढा फेमस होणार आहे आणि त्यातूनच माझं watchtime वाढणार आहे. कालच्या व्हिडिओ जरी फेमस झाला नसला अजिबात लक्ष, 10 व्ह्यूज असू द्या, काही फरक पडत नाही, तरी सुद्धा ना तुम्ही आभार मानायला शिका की नाही ठीक आहे 10 तरी व्ह्यूज आल्या. जेवढं तुम्ही कंप्लेंट कराल, जेवढ्या तक्रारी कराल, व्ह्यूज येत नाही, चॅनल ग्रो होत नाही ना, तेवढं तुम्ही लवकर नाही पुढे जाणार. आपल्याला म्हणजे कसं झालंय माहिती आहे, थोडंसं काम केलं की लगेच आपल्याला सक्सेस पाहिजे असं होत नाही ना. त्याच्यासाठी आपल्याला तशी मेहनत पण करावी लागते. तुम्ही तुमचा कंटेंट लोकांना तसा पटवून सुद्धा द्यायला लागतो. हल्ली तर तुम्हाला माहित आहे कॉम्पिटिशन किती आहे. आपल्या एका व्हिडिओला असे जवळजवळ हजारो व्हिडिओ आहेत आपल्या, म्हणजे त्या स्पर्धा करण्यासाठी. मग त्या स्पर्धेत टिकून राहायचं आहे, मग तसं आपल्याला व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे ना. उगीच काही बनवून नाही ना चालणार. आणि कसं असतं, तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगते, तुम्ही मेहनत करताय ना, तुम्हाला एक ना एक दिवस नक्की फळ मिळणार आहे. फक्त ना तुम्ही थोडा जवळ स्वतःजवळ संयम ठेवा. आणि खरंच आत्ताचा जो जुलै महिना येतोय ना त्यामध्ये तुम्हाला खूप छान संधी आहे तुमचा चॅनल ग्रो करण्यासाठी, कारण पावसाचे दिवस आहेत आणि बरेच म्हणजे बऱ्याच ताईंच्याकडे रिकामा वेळ असतो, तुम्ही या संधीचा फायदा घेऊ शकता.
आणि तुमचा म्हणजे माझे तुम्ही व्हिडिओ बघा, माझ्या पण म्हणजे बऱ्याच व्हिडिओंना व्ह्यूज कमी आहेत, किती असतील एका एका व्हिडिओंना तर 30-35 व्ह्यूज होत्या, तरीसुद्धा माझा चॅनल ग्रो झाला. का तर एक दोनच व्हिडिओ चालले. अगदी तुमचंसुद्धा तसं होणार आहे, 1 ते 2 व्हिडिओ असे चालतील ना की तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही. त्यामुळे प्लीज ताईंनो, ज्या ताई डिमोटिवेट झाल्यात की आमच्या चॅनल ग्रो नाही झाला, व्ह्यूज नाही आले, परत एकदा नव्याने सुरुवात करा. कारण बघा एप्रिल मे मध्ये मी सांगितलेलं तसंच झालं, कारण मला माहिती होतं. आत्ता जून जुलैमध्ये पण मी हेच सांगते की तुमच्या चॅनलला चांगल्या व्ह्यूज येणार आहेत, फक्त तुम्ही काम करणं गरजेचं आहे ताईंनो. आत्तापर्यंत एवढं कष्ट केलं, थोडंसं कष्ट करूया, कारण यश पुढं आहे आपल्या आणि आपण तिथपर्यंत पोहोचलोय. फक्त थोडंसं ना, ठीक आहे तुम्ही कंटाळलाय, मला समजतंय, खूप वैतागलाय, पण तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेला आपल्याला खूप त्रास झालेला असतो, खूप आपण वैतागलेलो असतो ना, त्याच्या पुढे कुठेतरी काहीतरी नक्की आपल्या बाबतीत चांगलं घडणार असतं. त्यामुळे स्वतःला सांगा की नाही, मी इथपर्यंत आले, मी संयम सोडणार नाही, जिद्द चिकाटी असते ते मी करेन, मी करेन एवढं नक्की आहे. मी यूट्यूबमध्ये सक्सेस मिळवून दाखवेन. तुम्हाला माहिती आहे परत ना आयुष्यभर तुम्ही जर आत्ता नाही ना काम केलं आणि बऱ्याच ताईंनी मध्येच काम करायचं सोडून दिले. एक सांगू का, तुम्ही जर आत्ता नाही ना काम केलं, नाही ना सिरियस घेतलं, पुढे जाऊन ना भविष्यात तुम्हाला या गोष्टीचा पश्चाताप होणार. तुम्हाला असं वाटणार, अरे मी त्यावेळेला थोडंसं काम केलं असतं तर नक्की सक्सेस झाले असते, एवढी मी मेहनत केलेली थोड्या कारणांसाठी वाया गेली, खरं तर मी काम करायला पाहिजे होतं. मग असं तुम्हाला वाटायला नको, त्याच्यासाठीच हे करायचंय. आणि माझ्या सगळ्या ताई सक्सेस होणार आहेत, मी सांगते म्हणून सक्सेस होणार आहे. तुम्ही आतापर्यंत प्रत्येक व्हिडिओ माझ्यावर विश्वास ठेवून बघितला ना, मग हा व्हिडिओवर माझ्यावर विश्वास ठेवा आणि परत एकदा नव्या जोमाने काम करा, तुम्हाला नक्कीच सक्सेस मिळणार आहे, हे मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगू शकते.